बँक ऑफ महाराष्ट्र शाखेचं कर्जच बुडून राहिलं.
मध्ये तो
राहिले आता शहरातले अनेक ठिकाणी शहरातले
राम राम. आमचे के के आहे, के केचं नाव झालं इथं आंघोळ गावाचा.
पिण्याचं पाणी हे 16व्या दिवशी भेटलं तर आम्हाला म्हणायचं 5व्या दिवशी भेटलं पाहिजे. जुना रोडवर तिथे लोक उठून गेले, गोरगरीबच लोक रस्त्यावर, त्यांना पर्याय जागा शोधून दिली पाहिजे कुठंतरी, बरोबर आहे. शहरातील साफसफाई आता अनेक शौचालय असे, मूत्रीघर असे की तिथं जाण्याची व्यवस्था नाही, स्वच्छता काहीच नाही. आणि एक ठेकेदार कोणी त्याला ते दिलेलं आहे, त्याचा करार संपला तरी त्याला करार वाढून दिला जातो, तो लक्षही घालत नाही. बरोबर, त्याचा करार संपलेला आहे. MECBचे बिल अनमानी कारभार आहे, बरोबर आहे. आणि शहरात अनेक ठिकाणी अवैध धंदे चालू आहे, वरली चालू आहे, काही चालू आहे. आता याच्यानं काय होणार, स्टेट बँकेमुळे कोणी धंदा मारतं, कोणी पैसा पॅकेट मारतं. या चिखली तालुक्यातले अनेक मुख्य जनावरांच्या चोऱ्या उडायला लागल्या, वासरं, गुरं, ढोरं, गाई, त्यांना तपासच लागून राहिला.
विशेष म्हणजे गाईच्या तिच्या, विशेष म्हणजे गाईच्या.
तर मराठवाडा मार्फत कारण भूमी अभिलेख कार्यालयात अनेक अशा मोजण्या आहेत की त्या प्रलंबित आहे, 5-5, 4-4 वर्ष ते मोजत नाही कोणी. कामगार, आता कामगाराचा मोठा प्रॉब्लेम असा आहे, अनेक विद्यार्थी त्यांना ते रिन्युअल करायचं आहे कार्ड कामगाराचं पडलं तर त्यांना ग्रामसेवक सही देत नाही आणि स्वयंघोषणापत्र ते कार्यालय घेऊन राहिलं, तो मुद्दा बाकी आहे. आता जिल्हा परिषद शाळेपर्यंत आता शाळेचा शेवटचा सूत्राला लागायची वेळ आली, अजून विद्यार्थ्याला तिथं गणेश वाटत नाही. पोषण आहार जे अंगणवाडीचा त्याला सुद्धा त्याचा समजा तुट्या कमतरता देऊ राहिली कोणी शाळेत. आमचं म्हणणं असं आहे की ज्या ज्या भागातले आमचे प्रश्न आहे त्या त्या भागात तुम्हाला परवा दिवशी बोलल्याप्रमाणे तुम्ही एक दिवस नगरपालिकेत सीओ, भूमी अभिलेखवाले, बीडीओ यांना सीओला यांना बोलवा. आम्ही काही सगळेजण येणार नाही, सगळेजण फक्त त्यांच्याशी चर्चा करून की तुमच्या भागातले मुद्दे आम्ही आता यांच्याकडे निवेदन देऊ देऊ थकलो. आमचे न्याय दंडाधिकारी मायबाप आता तुम्ही मेन या तालुक्याचे बॉस तुम्ही
आपण काय करू, पहिलं प्रत्येक डिपार्टमेंटला तुमचे निवेदन कारवाई झाली याच्यावर त्यांना कालावधी देऊ, 15 दिवसाचा, तुम्ही काय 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 करता काय नाही, त्याच्यात जे जे आलं त्याच्यानुसार आपण कोणकोणत्या लोकांची मिटिंग करायची
हा मागून घ्या. हा हो चालेल चालेल, आमचं काही म्हणणं नाही. हे सगळं नियोजन सर्वसामान्य शेतकरी उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीनं आम्ही घेऊन या ठिकाणी आलेलो आहे. या ठिकाणी अनेक लोकांना वाटतं कोणाचे आमदार आले, खासदार आले, पक्ष संपले. आमचा पक्ष संपला नाही, पक्षातले लोक तर आमच्या बरोबर, सामान्य जनता आमच्या वतीनं आम्ही नियोजन या ठिकाणी घेऊन आलेलो आहोत. या तालुक्याचे न्यायदंडाधिकारी लाडके तहसीलदार साहेब ज्यांचं आपल्याला नेहमी सहकार्य असतं, त्यांच्याकडं आपण देवेंद्र फडणवीस साहेबांकडे सुद्धा एक पत्र पाठवणार आहोत. आणि तालुक्याच्या समस्या सोडवण्यासाठी पंचायत समितीचे बीडीओ असतील, कृषी अधिकारी असतील, आपले भूमी अभिलेखचे अधिकारी असतील, नगरपालिकेचे अधिकारी असतील, सर्वांनाच आपण त्या ठिकाणी ते निवेदन सादर त्या मार्फत करणार आहोत. तर सर्वांनी साहेबांनी, मान्य साहेबांनी हे निवेदन स्वीकार. ऋषी होय तिकडे माग जा मागा तिकडे फोटो सगळे आले पाहिजे. आमचे 4 जणांचे फोटो काढू, या जनतेचे फोटो काढा.
हे सगळे इकडचे बी दिसले म्हणजे.
जा माग जा तिकडे, पाय चप्पल काढून टाक पायातली.
आडवा घे, आडवा. ए ऋषी, आडवा घे.
छत्रपती शिवाजी महाराज की जय! डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, भारतीय संविधानाचा.
नुकतंच आपण तहसीलदार साहेबांना निवेदन दिलेलं आहे. काय सांगणार जनतेला दोन शब्द भाऊ?
चिखली तालुक्याच्या सिंचन विहिरीचा जो घोटाळा झाला, त्या घोटाळ्यात जे कोणी दोषी असतील त्यांना सस्पेंड करण्यात यावं. तदनंतर पारदर्शकपणे कुठलाही व्यवहार त्या ठिकाणी होऊ नये अशा पद्धतीनं विहिरीचं सर्वसात मंजूर त्या ठिकाणी करण्यात यावं, हे निवेदन आपण दिलेलं आहे. तसेच गेल्या अनेक दिवसापासून घरकुलाचे कामं झालेलं आहे. पंतप्रधान घरकुल योजनेचे कामं झाले, परंतु निधी अभावी त्या बिलाअभावी ते घरकुलाचे कामं ठप्प झालेलं आहे. अर्ध्या लोकांचे घरं रस्त्यावर आलेलं आहे, उघडे झालेलं आहे. त्यांना तात्काळ मदत व्हावी. अवैध रेतीचं नाटक या ठिकाणी चालू आहे, परंतु रीतसर सर्वसामान्य माणसाला घरकुलासाठी रेती त्या ठिकाणी मिळाली पाहिजेत, हा सुद्धा मुद्दा आम्ही या ठिकाणी घेऊन आलेलो आहेत. या महायुतीचे नेते देवेंद्रजी फडणवीस साहेब यांना आम्ही निवेदन शासनामार्फत इथून तहसीलदारामार्फत पाठवलेलं आहे की तुम्ही जे 64 पानाचं त्या ठिकाणी वचननामा दिला होता, त्या वचननाम्यामध्ये तुम्ही सांगितलं होतं की शेतकऱ्याला कर्जमाफीसाठी किमान 2 ते 3 लाख रुपये कर्जमाफी आम्ही करू, सातबारा कोरा करू, लाडक्या बहिणीला 2100 रुपये देऊ आणि मूलभूत सुविधा ज्या आहेत की ज्यामध्ये जनसामान्याच्या हिताचे सर्वांना लागणारं जे दररोजचं साहित्य याचे भाव स्थिर असले पाहिजेत, या सुद्धा भावना त्यांनी व्यक्त केल्या होत्या. परंतु हे तर कुठं झालंच नाही. तर काल आपण पाहिलं की 15% STचं सुद्धा भाडेवाढ त्या ठिकाणी झालेलं आहे. आणि स्प्रिंकलर सेट असेल, ठिबक सिंचन असेल, 2-2 वर्षापासून अनुदान बाकी आहे, अनेक पीक विम्याचे पैसे बाकी आहे. बँक ऑफ महाराष्ट्राची शाखा आहे मेराची, त्या मेरा शाखेमध्ये कर्ज वाटप होत नाही, साधं स्टेट बँकेचे CSC सेंटरचे पैसे भेटत नाही. तसेच या महानगरपालिकेची साफसफाई होत असताना अनेक घरे, अनेक कॉर्नरला त्या ठिकाणी स्वच्छतागृह स्वच्छ केलेले नाही, मुत्रीघर नाही. आणि मेखर जुना रोड जो झाला त्या रोडवरचं जे अतिक्रमण काढलं त्यामध्ये त्या लोकांना कुठेतरी पर्याय बसण्यासाठी, पोट भरण्यासाठी जागा त्या ठिकाणी मिळाली पाहिजेत. साफसफाई या शहराची झाली पाहिजेत. MECB अंतर्गत येणारे जे बिलं आहेत ते बिलं अवाढव्य जे मनमानी कारभार त्या ठिकाणी चालू आहे तो सुद्धा थांबला पाहिजे. आणि या तालुक्यामध्ये बऱ्याच दिवसापासून मुक्या जनावरांची चोरी चालू आहे. चालता चालता कुठेतरी रस्त्यावर ते कोण्या बाईच्या हातातलं पाकिट चोरलं जातं, मंगळसूत्र काढलं जातं, खिशातली पैसे सर्वसामान्याच्या लोकांतले काढले जातात. ते सुद्धा लोकांना या ठिकाणी त्यांच्या त्या लोकांवर सुद्धा चांगली कारवाई झाली पाहिजे. कामगारांच्या मुलांना शैक्षणिक कामासाठी त्यांना जे काही सबसिडी शासनामार्फत मिळते, ग्रामसेवक मार्फत त्यांना किंवा स्वयंघोषणापत्र त्या ठिकाणी मिळालं पाहिजे, यासाठी सुद्धा आम्ही निवेदन दिलेलं आहे. जिल्हा परिषद शाळेमध्ये शेवटचं सत्र सुरू झालं, परंतु अद्यापपर्यंत त्या ठिकाणी गणवेश वाटपचं झालं नाही. पोषण आहारामध्ये अनियमितता त्या ठिकाणी दिसून येत आहेत.
असे अनेक विषय घेऊन माननीय या तालुक्याचे न्यायदंडाधिकारी तहसीलदार काकडे साहेब यांना आम्ही निवेदन दिलेलं आहे. ज्या ज्या विभागाचे विषय असतील त्या त्या विभागाची बैठक 15 दिवसाच्या आत आपण लावावी व या विषयावरती तोडगा काढावा, हा विषय घेऊन आम्ही या ठिकाणी आलेलो आहोत. जर 15 दिवसात या प्रश्नाच्या वाचा, आज जो प्रश्नाला आम्ही वाचा फोडली त्याच्यावर आमचं जर समाधान झालं नाही तर आम्ही फक्त निवेदन देण्यासाठी एवढे आलो, मोर्चात या चिखली शहरामध्ये पाय ठेवायला सुद्धा जागा राहणार नाही, हे आम्ही तहसीलदाराला त्या ठिकाणी सांगितलेलं आहे. म्हणून उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीनं, सर्वसामान्य लोकांच्या वतीनं, कुठंतरी भाडेतरू या ठिकाणी कोणी नाही तर शिवसैनिक सामान्य लोक घेऊन आम्ही या ठिकाणी आलेलो आहोत. अनेक लोक असे आहेत की श्रावणबाळ योजनेचे पैसे सुद्धा 6-6, 7-7 महिने झाले, वर्षभर झाले त्या ठिकाणी मिळायला तयार नाही. फक्त लाडक्या बहिणीचा दांगडू व बँडबाजा त्यांनी लावला, त्याच्यात सुद्धा आता कपात करण्याचं काम, कोणा घरी गाडी असेल, कोणी GST असेल, कोणाचं घरात फ्रीज असेल, अनेक लोकांना त्या ठिकाणी कट करण्याचं काम त्या ठिकाणी करणार आहेत. स्थानिक स्वराज्य संस्था जोपर्यंत होती तोपर्यंत हे लोक त्या ठिकाणी या लाडक्या बहिणीला पैसे देणार आहे, परंतु त्यांचा दुसरा सुद्धा मनसुबा या बहिणीचे पैसे सुद्धा खायला हे लोक निघालेले आहेत. म्हणून लाडक्या बहिणीला सुद्धा 2100 रुपये मिळालेच पाहिजेत ही खऱ्या अर्थानं भावना सुद्धा आमची आहे. म्हणून या प्रश्नाला वाचा फोडण्यासाठी आम्ही आज सर्वच शिवसेनेचे, युवा सेनेचे, महिला, युवती तसेच किसान सेनेचे सर्व पदाधिकारी या ठिकाणी मान्य तहसीलदार साहेबाला निवेदन या ठिकाणी दिलेलं आहे. जर 15 दिवसात या मागण्या पूर्ण झाल्या नाही तर या ठिकाणी एक दफडे बजाव मोर्चा होईल, याची सर्वस्व जबाबदारी ती शासनाची राहील या ठिकाणी कळवतो.
यानंतरही सुद्धा तुम्ही आंदोलन करायसाठी जाणार आहात असं आपण आता संबोधित केलं.
15% भाडेवाढ ही परिवहन विभाग महाराष्ट्र शासनाने त्या ठिकाणी केली आहे. म्हणून महाराष्ट्र शासनाचा ला त्या ठिकाणी 15% भाडेवाढ जी केली ती ताबडतोब थांबवावी आणि ही भाडेवाढ करत असताना मनमानी करू नये. आम्ही त्या संदर्भात निदर्शन करण्यासाठी ST महामंडळ त्या ठिकाणी जात आहोत.